अंतरिम बजेटवरती प्रतिक्रिया देताना आम्हाला अजूनही गोळा झालेल्या टॅक्समधील योग्य तो वाटा मिळत नाही आणि आमच्यावरचा अन्याय हा कायमच होत आलेला आहे असा आरोप कर्नाटकमधील काँग्रेसचे खासदार DK Suresh यांनी केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन ते असं म्हणतात की दक्षिण भारतातील जनतेला स्वतंत्र देशाची मागणी करावी लागेल जर का हा अन्याय लवकर थांबला नाही तर. थोडक्यात त्यांनी याच्यातून सरकारला थेटपणे इशारा दिलेला आहे. याला जोडूनच DK Suresh असं म्हणाले आहेत की भाजप सत्तेमध्ये आल्यापासून आमच्यावरती होणाऱ्या अन्यायामध्ये वाढच झालेली आहे. We are seeing a lot of injustice in distribution of share of taxes. म्हणजे त्यांना असं वाटतंय की जो काही टॅक्स जमा होतोय, जो काही टॅक्स गोळा केला जातोय, त्याचं त्याच्यानंतर जे काही डिस्ट्रीब्युशन केलं जातं त्याच्यामध्ये अन्याय होतोय. DK Suresh यांच्या विधानावरती भाजप नेत्याने चांगलाच हल्ला केला आणि काँग्रेसने तर त्यांच्या मतापासून हात झटकलेले दिसून येत आहेत. सुरेश यांचे भाऊ आणि कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar मात्र म्हणालेत की DK Suresh लोकांचं मत मांडत होते, परंतु काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारतानं एकसंध राहावं याच्यावरती त्यांनी भर दिला. आता बघा, आपल्या इथं जे लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधी देशाचं सार्वभौमत्व आणि एकता याचं रक्षण करण्याची शपथ घेतात आणि ही शपथ घेतलेली असताना DK Suresh यांच्याकडून हे विधान येणं फारच निराशाजनक आहे. जुलै 2022 मध्ये तमिळनाडूमधून सुद्धा स्वतंत्र देशाची मागणी झालेली आपल्याला दिसून येते. आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेऊयात की दक्षिण भारतामधून स्वतंत्र देशाची किंवा स्वतंत्र द्रविडनाडूची मागणी का होते, याच्या मागची कारणं काय आहेत आणि एकूणच या संदर्भातला इतिहास जो आहे हा सुद्धा आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. DK Suresh यांचं विधान सांगतो. Today, if we see the share of taxes distributed, North India is getting more. From us, म्हणजे from Karnataka, more than rupees 4 lakh crore is collected every year under various taxes. How much we are getting back? If it is not addressed in the 16th Finance Commission, then people of South India have to raise their voice. त्यांचं म्हणणं असं आहे की जो काही टॅक्स कलेक्ट होतो तर ह्या टॅक्स कलेक्ट झाल्यानंतर त्याचा सर्वाधिक वाटा जो आहे तो उत्तरेकडील राज्यांना मिळतो. त्याचं उदाहरण देताना ते म्हणाले की कर्नाटकने 4 लाख कोटी रुपयांचा टॅक्स जो आहे तो गोळा करून दिलेला आहे. प्रत्येक वर्षी ते इतका टॅक्स देतात आणि त्यांना रिटर्नमध्ये काय मिळतं तर त्याच्या तुलनेमध्ये काहीच मिळत नाही. आणि जर का 16व्या वित्त आयोगामध्ये या समस्येवरती उत्तर शोधलं गेलं नाही तर साऊथ इंडियामधील, दक्षिण भारतातील जनतेला त्यांचा हा प्रश्न जो आहे तो प्रश्न उचलून धरावा लागेल असं ते म्हणतायत. हिंदी पट्ट्याने दक्षिण भारतावरती लादलेल्या अटींमुळे वेगळ्या देशाची मागणी करण्याशिवाय पर्याय नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्याच्यामुळे दक्षिण भारतासाठी वेगळ्या देशाची मागणी करावी लागतीये असं DK Suresh हे म्हणताना दिसतायत. कर्नाटकला पुरेसा निधी मिळत नाही हाही आरोप त्यांचा ह्याच्यातून एकंदरीत आपल्याला दिसतोय.
DK Suresh यांच्या या आरोपांवरती प्रतिक्रिया देताना भाजपचे खासदार तेजस्वी सूर्या यांनी काँग्रेसवरच टीका केली आहे. काँग्रेस पक्षाचा इतिहास हा फोडा आणि राज्य करा असा राहिलेला आहे, पण त्यांचे खासदार DK Suresh पुन्हा तीच खेळी खेळतायत. त्यांना देशाचे उत्तर आणि दक्षिण असे विभाजन करायचे आहे अशी त्यांनी टीका केलेली आहे. कर्नाटकमधील अपोजिशन लीडर अशोका यांनी ट्विटरवरती ट्विट केलंय. त्यांनी असं म्हणलंय की on one hand Rahul Gandhi is doing Bharat Jodo Yatra and on the other hand, Congress MP and KPCC chief DK Shivakumar's brother DK Suresh calls for Bharat Todo. This is exactly the same mindset of Congress which led to partition in India. If an elected MP who has taken an oath to protect the sovereignty and integrity of India calls for dividing India, isn't it a violation of his oath? Mallikarjun Kharge, isn't this an insult to Babasaheb Ambedkar's constitution? असा रास्त सवाल त्यांनी विचारलेला आहे. म्हणजे त्यांना ट्विटमध्ये असं म्हणायचं आहे की एका बाजूला राहुल गांधी भारत जोडो यात्रा काढतायत आणि इकडं दुसरीकडे त्यांचे खासदार भारत तोडण्याची भाषा करतायत आणि ज्या खासदाराने देशाचं सार्वभौमत्व, देशाची एकात्मता याचं रक्षण करण्याची शपथ घेतलेली आहे त्यांच्याकडून या विधानाची अपेक्षा नाही आहे. आणि पुढे जाऊन ते असं म्हणतायत की बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना लिहिली त्याचा या ठिकाणी इन्सल्ट केला जातोय का? आता जुलै 2022 मध्ये DMKचे ए राजा यांनी अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आवाहन केलं होतं की पेरियार यांच्या मार्गावरती आम्हाला ढकलू नका, वेगळ्या राष्ट्राच्या मागणीसाठी आमच्यावरती दबाव आणू नका आणि कृपया आमच्या राज्याला स्वायत्तता द्या. आता त्यांनी हे असं म्हणण्यामागं दोन कारणं होती. पहिला मुद्दा होता हिंदी भाषेच्या अतिक्रमणाचा आणि दुसरा मुद्दा होता तो म्हणजे टॅक्सेसचा. ते म्हणाले की ह्यांचा आमच्यावरती दबाव आणला जातोय. त्यावेळेस झालं असं होतं की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते की हिंदी ही एकमेव भाषा आहे जी भारताला एकत्र करू शकते. आणि याच्यावरती उत्तर देताना ए राजा यांनी त्यांना स्मरण करून दिले की बंगाली भाषिक लोकांवरती त्यावेळेस उर्दू लादली गेली आणि म्हणून पूर्व पाकिस्तान हा पाकिस्तानपासून वेगळा झाला. म्हणजे त्यांनी एक किस्सा सुद्धा सांगितलेला आहे की will a language unite a country? When Muhammad Ali Jinnah spoke in Urdu in East Pakistan, a young man stood up in protest. He said Bengali was their language and asked him to speak in Bengali. Jinnah refused and Pakistan split into two. म्हणजे पाकिस्तान जो आहे ह्याचे दोन भाग होते बघा, एक आज जो दिसतो तो पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान जो की आजच्या दिवशीचा बांगलादेश आहे. मग या पूर्व पाकिस्तानमध्ये एकदा मोहम्मद अली जिना आलेले होते आणि त्यांनी तिथं उर्दूमध्ये भाषण करायला सुरुवात केली. तर त्या तिथं जे प्रेक्षक होते त्याच्यातील एक जण उभा राहिला याच्या विरोधामध्ये आणि त्याचं म्हणणं असं होतं की आमची मातृभाषा बंगाली आहे म्हणून. आणि नंतरच्या काळामध्ये झालं असं की पाकिस्तानचे तुकडे झाले, पूर्व पाकिस्तान वेगळा झाला, बांगलादेशची निर्मिती झाली, कारण की त्यावेळेस जिना यांनी बंगालीमधून भाषण करण्यास नकार दिलेला होता. हिंदी भाषा आणि दक्षिण भारत याचा वाद हा कायमच राहिलेला आहे आणि दक्षिण भारतासाठी हिंदी हा फारच महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे. ते त्यांच्या स्वतःच्या भाषेसाठी, त्यांच्या एकूण संस्कृतीसाठी कायमच आग्रही राहिलेले आपल्याला दिसून येतात. EV Ramaswamy Periyar म्हणजे 1879 ते 1973 असा त्यांचा कार्यकाळ आहे. त्यांनी तमिळांची स्वतःची ओळख आणि स्वाभिमान याच्यासाठी स्वाभिमान चळवळ सुरू केली होती. तमिळ, मल्याळम, तेलुगू आणि कन्नड भाषिकांचा समावेश असलेल्या द्रविड नाडूच्या स्वतंत्र द्रविड मातृभूमीची त्यांनी कल्पना मांडली होती आणि या ध्येयाचा पाठपुरावा करण्यासाठी द्रविड कळगम हा राजकीय पक्ष सुद्धा सुरू केला होता. याला DK असं सुद्धा म्हटलं जातं. CN Annadurai हे मद्रास राज्याचे शेवटचे मुख्यमंत्री होते आणि तमिळनाडूचे पहिले मुख्यमंत्री होते. पेरियार यांच्याशी त्यांचे संबंध तुटल्यानंतर त्यांनी द्रविड मुन्नेत्र कळघम म्हणजेच DMK ची स्थापना केली, ज्याने शेवटी स्वतंत्र तमिळनाडूच्या मागणीवरती सबुरीचे धोरण घेतलेलं आपल्याला दिसतंय आणि त्याच्याऐवजी तमिळनाडूला अधिक स्वायत्तता कशी मिळेल आणि दक्षिणेकडील राज्यांमध्ये चांगल्या पद्धतीचं सहकार्य कसं राहील याच्यासाठी काम केलेलं आहे आणि याच्यामुळे अन्नादुराई यांचं नाव जे आहे ते कायमच घेतलं जातं. वेगळ्या द्रविड देशाच्या चळवळीचे अनेक टप्पे आपल्याला दिसून येतात आणि काळानुसार, परिस्थितीनुसार वेगळा द्रविड नाडू याचे अर्थसुद्धा बदललेले आपल्याला दिसून येतात. 20व्या शतकाच्या सुरुवातीला मद्रास राज्यामध्ये वसाहती होत्या, म्हणजे ब्रिटिशांची कॉलनी होती आणि या वसाहतींना विरोध करण्यासाठी जी जी काही आंदोलनं झाली त्याच्यामध्ये प्रादेशिक आकांक्षा आणि प्रादेशिक अभिव्यक्ती जी आहे, प्रादेशिक एक्सप्रेशन जे आहे त्याचा सर्वात जास्त वापर केला गेला होता. दक्षिण भारतीय लिबरल फेडरेशन म्हणून एक पार्टी होती, ज्याला जस्टिस पार्टी म्हणून सुद्धा म्हणलं जायचं, प्रसिद्ध अशी ती पार्टी होती. याची स्थापना sir Pitti Theagaraya Chetty, doctor TM Nair आणि डॉक्टर C Natesa Mudaliar यांनी 1917 मध्ये केलेली होती. त्यांचा उद्देश काय होता तर ब्राह्मण विरोधी आणि जाती व्यवस्थेला विरोध करणं आणि या विरोधाचा पहिला झेंडा याच जस्टिस पार्टीने उचललेला होता. त्यांचे ठाम मत होते की या जाती व्यवस्थेने ब्राह्मणांना या एकूणच सामाजिक उतरंडीमध्ये अगदी वरच्या ठिकाणी ठेवलेले आहे, शीर्षस्थानी ठेवलेले आहे. मग त्यावेळेस मद्रास सरकारमध्ये ब्राह्मणांची संख्या ही त्यांच्या एकूण लोकसंख्येपेक्षा जास्त होती आणि जस्टिस पार्टीने या जातीच्या उतरंडीमध्ये खालच्या स्तरावरती जे आहेत त्यांना अधिकाधिक संधी देण्यात यावी म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती सुद्धा केलेली होती आणि आंदोलन सुद्धा केलेलं होतं. 1920 मध्ये जस्टिस पार्टीने भारत सरकार कायदा 1919 अंतर्गत ज्या काही निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुका जिंकल्या होत्या. त्यावेळेस काँग्रेसने निवडणुकांवरती बहिष्कार टाकलेला होता.
आणि जस्टिस पार्टी 1926 पर्यंत आणि नंतर 1930 ते 1937 पर्यंत सत्तेमध्ये सुद्धा राहिलेली दिसून येते. पेरियार यांनी 1925 मध्ये सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट सुरू केली होती, जी मुवमेंट जात आणि धर्म याच्या विरोधामध्ये होती. त्यांनी मोठ्या सामाजिक सुधारणांचा पुरस्कार केला, ज्याच्यामध्ये समाजातील महिलांसाठी समानता, महिलांच्या आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी गर्भनिरोधकाला समर्थन त्यांनी दिलं होतं आणि हिंदीच्या वर्चस्वालाही त्यांनी त्याही वेळेस विरोध केलेला होता आणि तमिळ राष्ट्राच्या वेगळ्या सांस्कृतिक अस्मितेवरती त्यांनी त्याही वेळी भर दिलेला होता. 1938 मध्ये जस्टिस पार्टी आणि सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट यांचं एकत्रीकरण करण्यात आलं. 1944 मध्ये या नवीन एकत्रीकरणाला म्हणलं गेलं द्रविडर कळगम, म्हणजेच DK, जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं. DK ब्राह्मण विरोधात होती, काँग्रेसच्या विरोधामध्ये होती आणि आर्याच्या विरोधात म्हणजे उत्तर भारतीय जे आहेत त्यांच्या सुद्धा विरोधात होती असं म्हणलं जातं. आणि त्यांनी स्वतंत्र द्रविड राष्ट्रासाठी चळवळ सुद्धा केलेली होती. स्वातंत्र्यानंतर मात्र DK जे आहे ते द्रविडनाडूची मागणी करत राहिले. पेरियार यांनी निवडणूक लढवायला नकार दिला आणि मग द्रुमक निवडणूक प्रक्रियेमध्ये सामील झालं. द्रुमकचे प्रमुख मुद्दे होते सामाजिक लोकशाही आणि तमिळ सांस्कृतिक राष्ट्रवाद. त्यांची लाईन अगदी क्लिअर होती बघा. तरी सुद्धा अण्णादुराई जे आहेत यांनी द्रविड नाडूवरती मौन बाळगलेलं दिसून येते स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये. अगोदर पेरियार हे द्रविड नाडूविषयी अगदी स्पष्टपणे बोलत राहिले, अण्णादुराई यांचे त्यांच्याशी मतभेद झाले आणि मग अण्णादुराई यांनी द्रविड नाडू या विषयावरती मौन बाळगलेलं दिसून येते. 1967 मध्ये अण्णादुराई मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी सामंजस्याची भूमिका घेत एकूणच राजकारण केलेलं आपल्याला दिसून येतं. आता ज्यावेळेस आपण दक्षिण भारताविषयी बोलतो तर तिथं भाषिक राष्ट्रवाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. 1948 मध्ये स्थापन करण्यात आलेल्या SK धर, जी की राज्यांच्या पुनर्रचनेसंदर्भातली एक कमिटी होती, तर त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झालेला आपल्याला दिसून येतोय, कारण की त्यांनी भाषावर प्रांत रचनेला विरोध केलेला होता. या आयोगाने तेव्हा म्हणलं होतं की when a conflict of interest, real or imaginary, arises between linguistic groups differing in numerical strength and in mental and moral equipment, it does not take long for the minority to feel that it has no chance against the majority, and it finds an easy solution of its difficulty in a desire for separation. म्हणजे ज्यावेळेस मेजॉरिटी आणि मायनॉरिटी या दोघांमध्ये संघर्ष होतो आणि मायनॉरिटीच्या लक्षात येतं की मेजॉरिटी समोर आपला निभाव लागणार नाही, त्यावेळेस मायनॉरिटी सुद्धा स्वतंत्र अशी मागणी करायला लागतं. आणि याच काळामध्ये पोट्टी श्रीरामुलू यांनी उपोषण केलं होतं स्वतंत्र आंध्र प्रदेशच्या मागणीसाठी, म्हणजे आंध्र हे त्यांना स्वतंत्र असं राज्य हवं होतं. त्याच्यामध्ये ते उपोषण जे केलं त्याच्यामध्ये त्यांचा दुर्दैवाने अंत झालेला होता आणि गव्हर्नमेंटला त्यावेळेस नाविलाजाने भाषेनुसार आंध्र प्रदेश या राज्याची निर्मिती करायला लागली होती. आपल्या स्वतंत्र भारतामध्ये आंध्र प्रदेश हे भाषेनुसार निर्माण झालेलं पहिलं राज्य आहे बघा.
मग राज्य पुनर्रचना कायदा जो होता 1956 याच्यानुसार राज्यांच्या सीमा पुन्हा नव्याने आखल्या गेल्या. दक्षिण भारतातील तमिळनाडू, आंध्र प्रदेश, म्हैसूर, केरळ अशी वेगळी राज्यांची निर्मिती झाली. नंतरच्या काळामध्ये या राज्यांची नावं जी आहेत ती सुद्धा बदलली गेली. या प्रक्रियेमध्ये भाषिक चळवळीची एक प्रमुख मागणी जी आहे ती तिथल्या लोकांची पूर्ण झाली. पण स्वतंत्र द्रविडनाडूची कल्पना जी होती, त्याची जी मागणी होती ती कुठेतरी मागे पडलेली आपल्याला दिसून येते. तमिळनाडूचा जर का विचार केला तर 1967 पासून DMK आणि AIADMK यांच्याच हातामध्ये सत्ता राहिलेली आहे. या प्रत्येक पक्षानं म्हणजे ह्यांचीच सत्ता आहे आलटून पालटून. यांनी तमिळ संस्कृती आणि त्यांच्या इथलं भाषेचं संरक्षण, भाषेचं संवर्धन याच्यावरती प्रामुख्याने लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला दिसून येते. त्रिभाषेच्या सूत्राला सुद्धा दक्षिणेतील राज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केल्याचं आपल्याला माहिती आहे. आणि शिक्षणामध्ये हिंदीचा विरोध त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे. हिंदीचा समावेश करण्याला त्यांनी विरोध केलेला आहे. अण्णादुराई यांनी 1962 मध्ये राज्यसभेमध्ये भाषण केलं होतं. त्या भाषणाचा अंश तुम्हाला सांगतो. ते म्हणले होते, we from the south, specially from Tamil Nadu, while we are sitting here, find honourable members, though they know English, speaking in Hindi and getting answers in Hindi. At that time I find a twinkle in their eye as if to say, you people, unless you learn Hindi, you have to keep quiet. म्हणजे त्यांना असं म्हणायचंय की आम्ही इथं दक्षिण भारतातले मेंबर बसलेले असताना सुद्धा समोर जे ऑनरेबल मेंबर बोलतायत त्यांना इंग्रजी येत असून सुद्धा ते मुद्दामहून हिंदीमध्ये बोलतायत. आणि ज्यावेळेस ते हिंदीमध्ये बोलतायत तेव्हा मला त्यांच्या डोळ्यामध्ये विशेष अशी चमक दिसतीये. ती चमक याच्यासाठी की तुम्ही समोर बसलेले जे आहात, जोपर्यंत तुम्ही हिंदी शिकत नाही तोपर्यंत तुम्हाला असंच आमचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्यावं लागेल, तुम्हाला शांत बसूनच राहावं लागेल. आता त्यांच्या या स्टेटमेंटमधून हिंदी भाषेला त्यांचा किती प्रखर विरोध होता हे अगदी स्पष्टपणे दिसून येते. भाषिक अस्मिता आणि संस्कृती याची नाळ साऊथ इंडियामध्ये अगदी खोलपर्यंत रुजलेली आपल्याला दिसून येते. बघा, द्रविड नाडूच्या जी मागणी होती ही मागणी मागं पडली आणि हळूहळू शिक्षण आणि सांस्कृतिक पद्धतींमध्ये तसेच आर्थिकदृष्ट्या अधिक स्वायत्तता कशी मिळेल हीच मागणी ह्या साऊथ इंडियामधील राज्यांकडून प्रामुख्याने होताना दिसतीये. आता अजून मुद्दे कोणते आहेत भाषेच्या पलीकडे जाऊन, तर एक प्रमुख मुद्दा असा आहे, उदाहरणार्थ भारतामध्ये जन्मलेल्या एखाद्या मुलीचा आपण या ठिकाणी विचार करूयात. सर्वप्रथम लोकसंख्या वाढीचा जर का आपण दर बघितला तर उत्तर भारताच्या तुलनेमध्ये दक्षिण भारतामध्ये या मुलीचा जन्म होण्याची शक्यता फार कमी आहे. पण जरी दक्षिण भारतामध्ये जन्म झालाच तर अशा परिस्थितीमध्ये देशाच्या इतर भागांच्या तुलनेमध्ये दक्षिण भारतातील बालमृत्यू दर कमी असल्याने त्या मुलीचा तिच्या आयुष्याच्या पहिल्या वर्षामध्ये मृत्यू होण्याची शक्यता ही सर्वात कमी असणार आहे. तिला चांगलं लसीकरण मिळण्याची शक्यता अधिक असणार आहे. तिचा जन्म ज्यावेळेस होत असेल त्यावेळेस तिच्या आईचा सुद्धा मृत्यू होण्याची शक्यता ही कमी असणार आहे. ती लहान असेल त्यावेळेस तिला चांगल्या पद्धतीचं पोषण मिळण्याची शक्यता ही अधिक असणार आहे आणि ती तिच्या वयाचा 5वा वाढदिवस साजरा करण्याची शक्यता अधिक असणार आहे. आजारी जर का पडली तर तिला चांगली आरोग्य सुविधा मिळण्याची शक्यता अधिक असणार आहे आणि शेवटी पुढे जाऊन ती जास्तीत जास्त आयुष्य जगण्याची सुद्धा शक्यता असणार आहे. ती चांगल्या शाळेमध्ये जाईल, ती शाळेमध्ये जास्तीत जास्त टाइम तिचा जो आहे तो इन्व्हेस्ट करेल, ती महाविद्यालयातही जाण्याची शक्यता अधिक असेल, तिला चांगली नोकरी मिळण्याची शक्यता अधिक असेल, शेती जरी केली तरी चांगल्या पद्धतीने शेती करण्याची शक्यता अधिक असेल आणि या सगळ्यातून अल्टिमेटली तिला चांगले पैसे मिळण्याची शक्यता सुद्धा अधिक असणार आहे. ती कमीत कमी मुलांची आई देखील होईल, जे तिच्यापेक्षा अधिक निरोगी असतील, अधिक शिक्षित असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे she shall give greater political representation and more impact on elections as a voter. म्हणजे एकूणच ती मुलगी जर का दक्षिण भारतामध्ये जन्मली तर तिचा सर्वांगीण विकास होण्याची शक्यता जास्त आहे, तिच्या पुढच्या पिढीला सर्वांगीण विकास करण्यासाठीची संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. कारण की दक्षिण भारतातील राज्यांनी प्रयत्नपूर्वक तशी परिस्थिती निर्माण केलेली आपल्याला दिसून येते. आणि याच्या तुलनेमध्ये जर का आपण उत्तर भारतामध्ये हीच कंडिशन जर का लागू केली तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं ही वेगळी असतील. म्हणजे लहानपणी मिळणारं पोषण, त्या मुलीच्या जन्माच्या वेळेस आई गमावण्याची भीती, याच्यानंतर शाळेमध्ये जाण्याची शक्यता, शाळेमध्ये जास्तीत जास्त काळ व्यतीत करण्याची शक्यता, शाळा पूर्ण झाल्यानंतर महाविद्यालयामध्ये जाण्याची शक्यता, चांगलं शिक्षण मिळण्याची शक्यता, चांगली नोकरी मिळण्याची शक्यता, या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने सांगता येतील. आणि हे दक्षिण भारताने जाणीवपूर्वक अचीव केलेले, प्रयत्नपूर्वक अचीव केलेले आहे. पण सुरुवातीपासूनच ही परिस्थिती अशी नव्हती. 1947मध्ये ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश यांची लोकसंख्या ही भारताच्या लोकसंख्येच्या 1/4 होती, म्हणजे 1/4 होती. आणि विकासाच्या बाबतीत सुद्धा हे एकूण जे आपल्या इथं जर का आपण सगळ्यांचा क्रम लावला तर कुठेतरी मध्यभागी तरी होते किंवा तळाशी तरी होते. पण 1980च्या दशकामध्ये दक्षिणेतील राज्यांनी फार मनावर घेतलं विकास करण्याचं आणि ही राज्य जी आहे तुलनेनं पुढे पळायला लागली आणि आजच्या दिवशीचा आपल्याला समृद्ध असा दक्षिण भारत दिसतोय. आता हे त्यांनी असं नेमकं कशासाठी केलं याचं उत्तर आजच्या दिवशी तरी कोणाकडेच नाहीये. दक्षिणेकडील प्रत्येक राज्याची स्वतःची अशी विशिष्ट स्टोरी आहे, त्यांची नाविन्यपूर्ण अशी धोरणं त्यांनी राबवलेली आपल्याला दिसून येतात आणि या धोरणांचंच त्यांना आज फळ मिळताना दिसून येते. आता हीच सक्सेस स्टोरी जी आहे आजच्या दिवशी त्यांच्यासाठी त्रासाची ठरताना सुद्धा दिसतीये आणि हे त्या राज्यांचं म्हणणं आहे, त्यांचा तसा थेट आरोप आहे. DK Suresh किंवा ए राजा यांच्या विधानातून आपल्याला हेच दिसतंय.
या राज्यांची लोकसंख्या ही उत्तरेपेक्षा खूपच कमी आहे आणि पिढीगणिक या लोकसंख्या वाढीचा दर सुद्धा या राज्यांचा कमी होत चाललेला आहे. म्हणजे भारताचा फर्टिलिटी रेट जो आहे, जो आज 2.6च्या आसपास आहे, म्हणजे प्रत्येक महिलेमागं किती मुलं, तर 2.6 हा संपूर्ण भारताचा रेट आहे. पण साऊथचे जे राज्य आहेत तिथे हा रेट 2पेक्षा खाली आलेला आपल्याला दिसून येते. त्यांच्या समृद्धीमुळं त्यांच्यावरती अधिकाधिक कर आकारला जातोय, कारण की आपल्या इथं दरडोई उत्पन्न ही कन्सेप्ट आहे आणि म्हणून त्यांच्यावरती जास्तीत जास्त कर आकारला जातोय. लोकसंख्या कमी आहे, उत्पन्न जास्त आहे, म्हणून टॅक्स जास्त द्यावा लागतोय आणि त्यांना केंद्रीय करांचं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा फार कमी वाटा मिळतोय आणि ही वाटप होत जाणारी रक्कम जी आहे ही अन्यायाची आहे असा आरोप DK Suresh यांनी केलेला आहे, ए राजा यांनी सुद्धा केलेला आहे आणि म्हणूनच ही राज्य त्यांच्या विकासाची किंमत मोजत आहेत असं म्हटलं जातंय. कर सुधारणांमुळे तर ही परिस्थिती अधिकाधिक वाईट झालेली आहे. त्यातल्या त्यात GSTची अंमलबजावणी केल्यामुळं तर अजून गोष्टी बिघडलेल्या आहेत. अगोदर ही राज्य स्वतः स्वतःचा टॅक्स लावू शकत होती, पण GSTमुळे त्यांनी आता त्यांची ही जी पॉवर आहे ही सरेंडर केल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून हा संघर्ष उभा राहिलेला आहे आणि स्वतंत्र द्रविडनाडूची मागणी होताना आपल्याला दिसतोय. आता हा जो काही प्रॉब्लेम आहे याच्यावरती साधं सरळ सोपं असं सोल्युशन आजच्या दिवशी तरी आपल्याला दिसत नाहीये. म्हणजे बघा, उत्तर प्रदेशमध्ये जर का कोणी व्यक्ती असेल तर त्याला असं वाटतं की तमिळनाडूमधल्या व्यक्तीला जी काही सोय सुविधा मिळते ती मला मिळायला पाहिजे. मग त्याच्यासाठी विशेष प्रयत्न तिथल्या सरकारने केलेले नाहीयेत, त्या व्यक्तीने केलेले नाहीत. त्या व्यक्तीची करायची इच्छा असून सुद्धा सरकारने त्याच्यासाठीची पूरक परिस्थिती निर्माण केलेली नाहीये आणि हे वास्तव आहे. आणि याच्या अगदी विरोधामध्ये तमिळनाडूच्या व्यक्तीची अपेक्षा अशी आहे की माझं उत्पन्न इतकं असताना मला त्या पद्धतीच्या सोयी सुविधा मिळायला पाहिजेत, पण त्या सोयी सुविधा पुरवताना तिथल्या सरकारची दमछाक होतीये, कारण की केंद्र सरकारकडून त्यांना पुरेसा निधी उपलब्ध होत नाहीये आणि म्हणून काय झालेलं आहे, हा संघर्ष निर्माण झालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष अजून उग्र रूप धारण करू नये म्हणून केंद्र सरकारला याच्यावरती योग्य असा पर्याय शोधावा लागणार आहे. या राज्यांची जी इच्छा आहे त्याचं समाधान कसं होईल ते सुद्धा पाहावं लागणार आहे. तर आणि तरच हा मुद्दा कुठेतरी जाऊन शांत होऊ शकतो. आणि ही द्रविडनाडूची जी मागणी आहे, जी अधूनमधून डोकं वर काढत असते, ही मागणी सुद्धा कुठेतरी जाऊन मागं पडू शकते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.